आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राजगुरुनगर येथे निर्भया व पीडिता या लहान मुलींना अत्याचार करून दुहेरी हत्याकांड करणाऱ्या नराधमाला एन्काउंटर करा असा सूर आज शहीद स्मारक राजगुरुनगर येथील निषेध सभेत ऐकायला मिळालाय. चला तर पाहूया संतप्त नागरिकांच्या भावना.
आणि काल जी घटना घडलेली आहे, खऱ्या अर्थात त्या दोन्ही बहिणींना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आणि उद्याच्या काळामध्ये या घटनेच्या मुळापर्यंत त्या विकृत नराधम मानसिकतेच्या आरोपीला जोपर्यंत फाशी मिळत नाही, जोपर्यंत त्याचा एन्काउंटर होत नाही, मी म्हणतो ज्याला या भर चौकात आणा, या राजगुरू यांच्या पुतळ्या पुढे त्याचा एन्काउंटर करा, ज्याला मारून टाका, तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला कळेल की ही विकृत मानसिकतेला तर मारून टाकले तर कुठेतरी ही भावना कळेल, किंवा आज त्याला काही होणार नाही, उद्या फाशीपर्यंत जात नाही. हे मी या ठिकाणी सांगतो, त्याला फाशी होत नाही, त्याला सजाही मिळत नाही काही. आणि हे मानसिकतेतूनच आपला प्रत्येक समाज काय म्हणतो तर काय होतंय काय होत नाही, काही कोणाला आई बहिणीवर हात उचलला तरी काय होत नाही, त्याच्यामुळे त्याला एन्काउंटरच करा, त्याला फाशी होईल ते होईल, इतक्याच प्रकारच्या तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तालुका कुठेतरी सुसंस्कृत भावनेच्या दिशेने नेण्यासाठी आपण उपस्थित असलेले सर्वजण पुन्हा एकदा एकत्र असाल अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. नऊ नऊ दहा दहा वर्ष सांभाळल्याच्या नंतर त्यांच्या सुखी पुढच्या आयुष्याची स्वप्न ते आई वडील पाहत असताना खऱ्या अर्थानं गोरगरीब मोलमजुरी करण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये ते आले, तेही कुठले परंतु ते मोलमजुरी करण्यासाठी इथं आले आणि त्यांच्यावर हा अत्याचार होत असताना आपण सर्वजण खऱ्या अर्थाने फक्त पाहत राहणार आहोत का, त्याच्यावर आवाज काय उठवणार आहोत? आज त्यांच्यापर्यंत आलं ते गोरगरीब घराणं आहे म्हणून तिथपर्यंत ठीक आहे, आपल्या घरातल्या आया बहिणी किती सुरक्षित आहेत, आपल्या घरापर्यंत आपल्या बहिणींपर्यंत तो विषय आल्यानंतर आपण काय करणार आहोत? खऱ्या अर्थानं पाच मिनिटापूर्वी अंकुश भाऊनी या ठिकाणी सांगितलं, आपल्या महात्मा गांधी विद्यालयातला विषय असेल, एच आर एम मधला विषय असेल, तिथल्या मुली किती सुरक्षित आहेत. खऱ्या अर्थानं या मुलींचा विषय बोलायला गेल्याच्या नंतर काही गोष्टी चुकीच्या बोलल्या जातील, परंतु त्या ठिकाणी अनेक अशा चुकीच्या गोष्टी या कॉलेजमध्ये असतील, शाळेमध्ये असतील, घडत चालल्यात. त्याच्यावर शाळेचं कोणतं लक्ष आहे, प्रशासनाचं कोणतं लक्ष आहे, या ठिकाणी पोलीस स्टेशनचं कोणतं लक्ष आहे? हे परप्रांतीय आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाडा रोडला असेल, तिन्हेवाडी रोडला क्रीडा संकुलकडे जाणार रस्त्याला असेल, हजारो परप्रांतीय लोक तिथं आहेत. तो कोणाच्या ओळखीचा आहे? तो आज बिहारी गावाहून आलाय, कधी आलाय कधी गेलाय, कोणी लक्ष दिलंय का त्याच्याकडे? तो कोणत्या आपल्या बाया बहिणीकडे कोणत्या नजरेने बघतोय? तो आज या ठिकाणी काय अत्याचार करून दुसऱ्या दिवशी पळून गेला, तुम्हाला त्याची ओळख आहे का? तो कुठे राहत होता, कुठे नव्हता राहत? क्रीडा संकुलच्या रोडला गेले तर हजारो त्या ठिकाणी रूम आहेत, त्या ठिकाणी चंद्रमा गार्डनच्या आसपास गेल्यावर आपल्याच बंधूंच्या रूम आहेत, त्या त्यांचाही तो व्यवसाय आहे, परंतु तिथं तो माणूस राहताना त्याची कोणती आपण चौकशी केलेली आहे का? पोलीस स्टेशनला त्या बाबतीतले कोणते डॉक्युमेंट त्या ठिकाणी आहेत का? तो परप्रांत येतोय, दोन रुपये त्याची मोलमजुरी करण्यासाठी येतोय, परंतु तो जर आपल्या आई बहिणीवर जर चुकीची नजर ठेवणार असेल तर त्याच्या बाबतीत विचार करण्याची आपल्या सर्वांना या ठिकाणी गरज आहे. आणि आपण या ठिकाणी सर्वजण आहे, उद्या आपण बंद करू.
परवाची गोष्ट विसरून जाऊ, त्या कुटुंबाला तो न भरून निघणारा झटका आहे. ते दोन मुली आयुष्यातून गेल्याच्या नंतर त्या कुटुंबाने कोणाकडे पाहायचं? आर्थिक मदत आज आपण लाखोत करसाल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, कोणतेही शासनाचे निधी असतील, पाच पाच लाख रुपये त्या ठिकाणी मिळतील. पण आपल्या घरातली एखादी मुलगी गेल्याच्या नंतर त्या पाच आणि दहा लाख रुपयांनी तुमचं आयुष्य भरून निघणार आहे का, याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. सगळे लोकप्रतिनिधी बाजूला दोन मिनिटं ठेवा. मी एक लोकप्रतिनिधीचा मुलगा आहे म्हणून मी या ठिकाणी बोलत नाही, परंतु या तालुक्यातला एक सामान्य नागरिक म्हणून बोलतोय. इथेही अनेक लोकप्रतिनिधी उभे आहेत, अनेक राजगुरुनगरचे नगरसेवक आहेत. सर्वांना त्या निष्पक्षपातीपणाने सगळ्यांनी बाजूला ठेवा. एक कुठेतरी विचार करायची आता गरज आहे की सगळ्यांनी कुठेतरी एकत्र यायला लागेल, सगळ्यांनी या गोष्टीवर विचार करायला लागेल. या परप्रांतीय प्रत्येक, मी परत परत या ठिकाणी सांगतो, आपल्या लोकांची मानसिकता इतकी विकृतीला गेलेली नाहीये. ही बाहेरून येणारे लोक, आता ताई सांगितले का बंगालला याने दोन बायका करून ठेवल्या, इथं येऊन आपल्या आया बहिणीवर हात उचलतोय. खऱ्या अर्थाने अशा विकृत मानसिकतेची लोक आपण ओळखायला शिकले पाहिजे. त्याच्यावर काय करता येईल, कोणतं तरी मोठं म्हणजे काय विचार करता येईल. आता मी इतका विचारी नाहीये की मी हे विचार इथं मांडू शकतो, परंतु प्रत्येक विचार करणाऱ्या माणसाने आणि तालुक्यातल्या प्रत्येक महत्वाच्या व्यक्तीने यावर एकत्र येणं, पोलीस प्रशासनाला बरोबर घेणं, तहसील यंत्रणा असेल, सरकारी महसूल यंत्रणा, सर्व यंत्रणांना एकत्र घेऊन याच्यावर कुठेतरी विचार केला पाहिजे. आज घटना घडली म्हणून उद्या सोडून देऊन याच्यावर कोणती गोष्ट भविष्यात होणार नाही, म्हणून सगळ्यांनी कुठेतरी एकत्र येऊ, या विकृत मानसिकतेला टेचून काढू. शाळांमधले विषय असेल, शाळांमधूनच त्या विकृती बाहेर येतात. खऱ्या अर्थानं गुंडगिरी शाळांमध्ये वाढत चालली, त्यातून विकृत मानसिकता वाढत चालली. खऱ्या अर्थानं आता मागच्या दोन महिन्यापूर्वीचा विषय ऐकला की दोन मुलींना ड्रग्ज दिले, पळून नेल्या, अत्याचार केले, काय झालं पुढे माहित नाही, काय मॅनेज होतं प्रशासन मला माहित नाही. प्रत्येक गोष्ट मॅनेज होणारी या ठिकाणी आहे, ती मॅनेज नाही झाली पाहिजे. त्याच्यावर शेवटपर्यंत, भले आज माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण शेवटपर्यंत त्या आरोपीच्या मुळापर्यंत जाऊन आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीचा छडा लावावा लागेल. तर हा तालुका कुठेतरी सुसंस्कृत तालुका म्हणून पुढे येईल, ही हाच विचार या ठिकाणी व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.